मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारनं मराठा समाजाला विशेष अधिवेशन घेऊन 10% आरक्षणाचं विधेयक मंजूर केलंय. शिक्षण आणि नोकरीमध्ये मराठा समाजाला हे आरक्षण मिळणार आहे. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात एक मतानं मराठा आरक्षण विधेयक मंजूर करण्यात आलं. परंतु मुद्दा आहे ते या विधेयकामुळं मराठा आंदोलक मनोज जरांगे यांचं आंदोलन निकाली निघालं आहे का? मराठा आंदोलकांच्या मागण्या मान्य झाल्या का? असे एक ना अनेक प्रश्न तुमच्याही मनात असतील. त्याच प्रश्नांची उत्तर शोधण्याचा प्रयत्न या व्हिडिओतून आपण करणार आहोत. नमस्कार, मी उन्मेष खंडाळे, My Mahanagar Live मध्ये आपलं स्वागत आहे.
आज या अधिवेशनाच्या निमित्ताने मी समस्त राज्याला परत एकदा सांगू इच्छितो की ओबीसी बांधव असो किंवा इतर कोणताही समाज असो, आम्ही कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीतलं आरक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मराठा आंदोलक मनोज जरांगे गेल्या 7 महिन्यांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या यासाठी आंदोलन करतायत. त्यांचं आंदोलन निर्णायक टप्प्यावर आलेलं असताना राज्य सरकारनं विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला 10% आरक्षण देण्याचं विधेयक दोन्ही सभागृहात एकमतानं मंजूर करून घेतलंय. यानंतरही मनोज जरांगे यांनी मराठा समाजाला सरसकट ओबीसी समाजातून आरक्षण देण्याची मागणी लावून धरली आहे. सोबतच कुणबी जात प्रमाणपत्र देताना सगळे सोयऱ्यांचा समावेश करण्यात यावा यावरही ते अजूनही ठाम आहेत. मनोज जरांगेंनी मुंबईत उपोषण करण्याची घोषणा देत अंतरवली सराटीतून शक्ती प्रदर्शन करत मुंबईकडे कूच केली होती. ते मुंबईच्या वेशीवर वाशीमध्ये असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आंदोलकांची भेट घेतली आणि कुणबी नोंदी असणाऱ्यांना आरक्षण देण्याची अधिसूचना काढली होती. अधिसूचनेची प्रत जरांगेंना देखील देण्यात आली. जरांगेंच्या ओबीसी मधील समावेशाला छगन भुजबळांसह अनेक ओबीसी नेत्यांनी विरोध केलेला आहे. त्या त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार या सर्वांनी ओबीसींच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देण्याची सरकारची भूमिका असल्याचं स्पष्ट केलं. यानंतर आज जेव्हा विशेष अधिवेशन घेऊन मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण देणारं विधेयक मांडण्यात आलं, परंतु हे विधेयक मराठा समाजाला वेगळं आरक्षण देणारं विधेयक असून त्यामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मागणीचा विचार झाला नसल्याचा आरोपही करण्यात येतोय. मराठा आरक्षणाचे विधेयक विधानसभेत मांडल्यानंतर यावेळी बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कुणबी जात प्रमाणपत्र आणि अधिसूचनेबाबतही भाष्य केलंय.
आणि सरकार कायद्याच्या चौकटीमध्ये बसून पूर्णपणे हे आरक्षण देत आहे. आणि जे मगाशी म्हटलं की जे नोटिफिकेशन आपण काढलेलं आहे, या पुन्हा एकदा मी सांगतो नाना विजय भाऊ, नोटिफिकेशनवर 6 लाख हरकती आलेल्या आहेत. घाई गडबडीमध्ये कुठलंही नोटिफिकेशन फायनल करणं हे जनतेच्या हिताचं नाही. ती फसवणूक आम्ही कोणाची करणार नाही. त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया करून, छाननी करून त्याच्यावर देखील सरकार योग्य तो निर्णय घेईल. आणि म्हणून आंदोलनकर्त्यांना देखील मला विनंती करायची आहे, जसं सरकार बोलतं तसा निर्णय घेतं, हे मराठा आरक्षणाच्या वरून आजच्या निर्णयावरून त्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे आणि संयम राखला पाहिजे. कारण आणि शेवटी समाज आणि सरकार असं काय वेगळं आम्ही मानत नाही.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मनोज जरांगे यांची मागणी आणि मराठा आरक्षण या दोन वेगवेगळ्या बाबी असल्याचं आज स्पष्ट केलं. आंदोलकांनी संयम राखला पाहिजे असंही आवाहन त्यांनी केलंय. मुख्यमंत्र्यांनी निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांच्या अहवालानुसार आज 10% आरक्षण देऊ केलं. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी केलेली मागणी ही ओबीसीतून आरक्षण द्या ही निकाली निघाली आहे का, याबाबत अद्यापही साशंकता आहे. तेव्हा आता यापुढे मराठा समाज आंदोलनाच्या भूमिकेत उतरून जरांगेंच्या पाठीशी कायम राहतो की आज सरकारनं दिलेल्या आरक्षणावर समाधान व्यक्त करतो हे पाहावं लागणार आहे. या संबंधीच्या अधिक बातम्या तुम्हाला MyMahanagar.com वरती वाचता येतील. त्यासोबतच या संबंधीचे अधिक व्हिडिओ तुम्ही My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलवरती पाहू शकता. त्यासोबतच इतर ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी माय महानगरच्या Facebook, Twitter, Instagram या सोशल मीडिया अकाउंट्सला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. आणि My Mahanagar Live या आमच्या YouTube चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.